अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला व्हिडिओचा विषय हा खूप छान आहे. बघा, ज्यावेळेस आपले पूर्वज म्हणजे आपल्या घरातील जे समजा आपले आई वडील म्हणा, आजी आजोबा म्हणा किंवा सासू सासरे म्हणा, यांची आधीपासूनच सवय असते बघा की उठल्या उठल्या ते देवाचं नाव घेतात किंवा झोपण्यापूर्वी रात्रीसुद्धा ते देवाचं नाव घेतात. मग याच्या मागे काहीतरी शास्त्र असेलच ना, म्हणून तर ते नाव घेतात. आणि ते नाव घेतलेलं हे कधीच वाया जात नाही. आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी आपण देवाचं नामस्मरण केलेलं आणि देवाचं मुखात नाव घेतलेलं ते आपल्याला कधी ना कधी शेवटच्या क्षणी का होना ते आपल्याला उपयोगी पडत असतं. मग बघा, आजचा आपला हा व्हिडिओ खास याच्यासाठीच आहे. तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी असा एक मंत्र म्हणायचा आहे जेणेकरून तुम्हाला आयुष्यात कधी काही कमी पडणार नाही. तुम्ही जे काही तुम्हाला हवंय ते आयुष्यात तुम्हाला मिळेल किंवा तुमचं जीवन हे सुखी, समाधानी आणि आनंदी राहील. कधीच बघा, आपल्या या धावपळीच्या जीवनामध्ये सतत आपण ताणतणावामध्ये असतो, घाई गडबडीत असतो. मग या घाई गडबडीच्या जीवनामध्ये देवाचं नामस्मरणसुद्धा घ्यायला अजिबात विसरायचं नाही. बघा, मग तुम्ही कोणाचंही जे काही तुमचे कुलदैवत आहे, ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानत आहात त्या देवाचंसुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकतात. बघा, आता आपल्या मुखामध्ये देवाचं नाव येणं हे पण खूप भाग्याची गोष्ट असते, कारण ज्यावेळेस देवाची इच्छा असते त्यावेळेसच आपण देवाचं नामस्मरण करत असतो. मग आपल्याला देवाने निवडलेलं आहे की आपल्या मुखातून स्वामी महाराजांचं नामस्मरण, समजा तुम्ही ज्या कोणत्या देवाला मानतात त्या देवाचं नामस्मरण, मग तुम्ही कोणालाही जे कोणते तुमचे दैवत आहेत, कुलदैवत असो, ज्या देवाला तुम्ही मानत असाल त्या देवाचं नामस्मरण घेऊन तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी हे अकरा वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे बघा, खूप म्हणजे खूप मनाला एक वेगळंच समाधान मिळतं ते म्हणजे या नामस्मरणाने, या मंत्राने. तुम्हाला काय करायचं आहे, हा मंत्र तुम्ही सकाळी उठल्या उठल्यासुद्धा तुम्ही ज्यावेळेस तुम्ही उठून अंथरुणात बसतात त्यावेळेस सर्वात आधी तुम्ही जर देवाचं अकरा वेळेस नाव म घेतलं तर खूप छान असणार आहे. आणि हेच नामस्मरण तुम्ही रात्री झोपण्यापूर्वीसुद्धा अकरा वेळेस तुम्ही डोळे झाकण्याच्या आधी अंतकरणातून तुम्ही फक्त अकरा वेळेस नाव घ्या. मग तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही एकवीस वेळेससुद्धा घेऊ शकतात. जास्त काही नाही, तुम्हाला फक्त रात्री झोपण्यापूर्वी अकरा वेळेस ज्यावेळेस तुम्ही सर्व कामं आवरली, ज्यावेळेस तुम्ही झोपण्यासाठी अंथरूण वगैरे सर्व काही टाकतात, त्यावेळेस तुम्हाला अंथरुणावर बसल्यानंतर तुम्हाला हात जोडून फक्त आणि फक्त अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं एकदम आतुरतेने अंतकरणातून स्वामी महाराजांना हाक मारायची, स्वामी महाराजांचं नामस्मरण घ्यायचं आणि मग तुम्ही झोपायचं. बघा, ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठसाल त्यावेळेस तुमचं मन एकदम प्रसन्न, आनंदी, समाधानी असतं. अशा कुठल्याच आणि या नामस्मरणाने तुमच्या दिवसाची सुरुवातही तितकीच चांगली होते. ज्यावेळेस तुम्ही उठल्या उठल्यासुद्धा देवाचं नामस्मरण घेतात तर तुमच्या दिवसाची सुरुवात अख्खा दिवस हा तुमचा खूप खूप म्हणजे खूप प्रसन्न, आनंदी जातो. आणि आपल्या जीवनात जे काही तुम्ही कामे हाती घेतलेली आहेत तर ते कामे हे तुमचे पूर्ण होण्यास मदत होते. कोणत्याच कामामध्ये तुम्हाला अडथळा येत नाही. तुमची सर्व काही कामे ही योग्य रीतीने, योग्य त्या दिशेने तुमची कामे ही पार पडत असतात. मग तुम्ही फक्त आणि फक्त एक दोन मिनिटे तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्या उठल्यानंतर तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही ज्या देवाला कोणत्या तुम्ही महादेवाला मानत असाल तुम्ही महादेवाचा जप करू शकतात. समजा तुम्ही तुळजाभवानी मातेला मानत असाल तुळजाभवानी मातेचा मंत्र करू जप करू शकतात. किंवा तुम्ही गुरुदेव दत्तांना मानत असाल तर गुरुदेव दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकतात किंवा स्वामी महाराजांचा जप करू शकतात. कोणत्याही ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानतात, जे कोणतं दैवत तुमचं आहे त्या देवाचं नामस्मरण तुम्ही घेऊ शकतात. बघा, जास्त काही नाही, फक्त तीन दिवसातच तुम्ही या सेवेचा अनुभव घ्याल. तुम्ही दररोज जर ही सेवा केली तर तीन दिवसाच्या आत तुम्हाला फरक जाणवेल की मी नामस्मरण घेतल्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी, सकाळी उठल्या उठल्या नामस्मरण केल्यामुळे माझ्या जीवनात किती चांगले बदल झाले आहेत, माझ्या जीवनात काय काय बदल झालेले आहेत हे तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. इतकी ही सेवा आणि हा मंत्र खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. या मंत्राला तुम्हाला कसलेही अटी नियम नाहीत किंवा काहीही विटाळ सुतकाचे काहीही तुम्हालाही नाही. तुम्ही कधीही कोणत्याही वेळेला नामस्मरण करू शकतात, ह्या मंत्र म्हणू शकतात. खूप म्हणजे खूप प्रभावी हा मंत्र आहे. तुम्ही कितीही वेळेस दिवसातून कितीही वेळेस नामस्मरण जरी घेतलं तरी पण ते नामस्मरण तुमचं वाया जाणार नाही. कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या वेळेस ते तुम्ही केलेली सेवा तुमच्या कामी येत असते. तर आजचा हा व्हिडिओ आपला छोटासा होता पण खूप महत्त्वपूर्ण होता, कारण ही सेवा, हा मंत्र मी स्वतःसुद्धा अनुभवते, अनुभवलेला आहे. कारण ज्यावेळेस झोपण्यापूर्वी आपण देवाचं नामस्मरण घेऊन झोपतो किंवा उठल्या उठल्या सर्वात आधी देवाचं नामस्मरण करतो किंवा देवाचा चेहरा पाहतो, त्यावेळेस आपल्या दिवसाची सुरुवात ही खूप म्हणजे खूप चांगली जाते आणि आपल्या जीवनातील सर्व काही जी कामे आहेत तर ती कामे निर्व निर्विघ्नपणे पूर्ण होण्यास मदत होते, ते म्हणजे या मंत्राने, या जपाने, या सेवेने. तर तुम्हीही या सेवेचा नक्की अनुभव घ्या आणि कमेंटमध्ये सर्व ताई आणि दादांनी श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर बघा, हा मंत्र सकाळी संध्याकाळी म्हणा आणि छान असा तुम्हीही अनुभव घ्या. आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की एक लाईक आपल्या व्हिडिओसाठी करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ज्या कोणी देवताला तुम्ही मानत आहात, ज्या देवाचं तुम्ही नामस्मरण करत आहात, ज्या देवाचा तुम्ही मंत्र जप करणार आहात, तर त्या देवाच्या नावाने कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जे कोणी देव तुम्ही मानतात त्या देवाच्या नावाने कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.